शिरढोण नांदणी कुरुंदवाड शिरढोण रस्त्याची दुरुस्ती शिवार न्यूजच्या दणक्यामुळे इफेक्ट. शिरोळ तालुक्यातील शिरढोण कुरुंदवाड नांदणी या मार्गावरील सुरू असलेलं रस्ता रुंदी रुंदीकरण, डांबरीकरण व साईड पट्ट्यांचं काम अत्यंत निकृष्ट तसेच संथ गतीने सुरू होतं. याबाबत शिवार न्यूजमुळे रस्ता रुंदीकरण, मातीचा वापर या मथळ्याखाली सडेतोड न्यूज प्रसिद्ध केल्यामुळं अखेर या न्यूजची दखल घेऊन ठेकेदार योगेश पाटुकले व सार्वजनिक बांधकाम विभागाला जाग आली आहे. त्यामुळं झालेल्या चुका दुरुस्त करण्याबरोबरच नांदणी मार्गावर साईडपट्टीत मुरुम टाकण्यात आलाय. बांधकाम विभागाचे शाखा अभियंता पी डी राजपूत व ठेकेदार योगेश पाटुकले यांनी तात्काळ चूक सुधारत नांदणी रस्त्यावरील साईड पट्ट्यांचं काम सुरू करून ओढ्यावर बांधलेल्या साकवच्या दोन्ही बाजूला भर टाकून रोलिंग करून घेतलंय. शिवाय शिवाय साईड पट्ट्यांवर पुन्हा भराव टाकून रोलिंग करण्याचं काम सुरू केलं. शिरढोण नांदणी मार्गावर अनेक ठिकाणी खड्डे पडले होते, त्या कामी खड्डे बुजवण्याचं काम सुरू केलं. शिरढोण कुरुंदवाड रस्त्यावर रुंदीकरण व डांबरीकरणाचं काम सुरू आहे. रुंदीकरणात अनेक ठिकाणी मातीयुक्त मुरमाचा वापर करण्यात आला होता. सदरचा मातीयुक्त मुरुम काढून चांगला मुरुम टाकून रुंदीकरणाचं काम सुरू आहे. शिवार न्यूजसाठी प्रतिनिधी हैदर अली मुजावर, शिरढोण.